नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. परभणी विटंबना प्रकरणी उच्च चौकशीची मागणी, आंबेडकरी व्हॉइस मीडिया कोरम. दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी आंबेडकरी व्हॉइस मीडिया कोरमच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये दोषींवर योग्य अशी कारवाई करून उच्च चौकशीची मागणी आंबेडकरी व्हॉइस मीडियातर्फे करण्यात आली आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. सौ सरला राजेंद्र ससाने रिपोर्टिंग. जय हिंद.
घटनेचा आम्ही सर्वप्रथम अम, आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमतर्फे जाहीर निषेध करतो. आज दिनांक चौदा डिसेंबर रोजी अ, जळगाव जामोद तहसीलला आम्ही अ, परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज निवेदन दिले दिले आहे. अ, संबंधित अ, घटना घडवणाऱ्या व्यक्तीवर कठोर कायदे कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी राष्ट्रपती राज्यपाल यांना आम्ही आज निवेदन दिले आहे.